मित्रांनो, आता आपण K B या विषयाअंतर्गत जे प्रकरण सुरू केलेलं आहे त्याची माहिती आपण पुढं घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जगभरामध्ये प्रदेशानुसार जे उद्यानाचे प्रकार आढळतात त्यांची नावे, त्यांची वैशिष्ट्ये, त्यांच्या स्टाईल्स की ज्याला मराठीमध्ये ढंग किंवा शैली असं म्हणतात, याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर मुख्य हे सहा प्रकार आहेत. पर्शियन म्हणजेच इराणी, मुघल, इटालियन, फ्रेंच, इंग्लिश आणि जपानी उद्याने. आणि जपानी उद्यानामध्ये पुन्हा काही उपप्रकार आहेत, ते पाच उपप्रकार आहेत. तर या सगळ्यांची माहिती आपण आता घेऊ. सोबत मी आपणाला काही इमेज दाखवीन, फोटो दाखवीन, त्यानुसार तिकडं आपण लक्ष द्यायचं आहे. तर पहिला उद्यान प्रकार आहे तो पर्शियन उद्यान. तर ही उद्यानं औपचारिक प्रकारची आहे, म्हणजे मध्ये रेषा ओढली की दोन्ही बाजूला सारखेपणा, संतुलित असतात. जेवढे काही जगभरात उद्यान प्रकार आहेत त्यातील सर्वात जुना प्रकार आहे, ओल्डेस्ट गार्डन्स असं म्हणता येईल. या उद्यानामध्ये फुलझाडं, फळझाडं यांचा समावेश केलेला असतो. भौमितिक रचना, कोरीव काम केलेले दगड, बांधकाम, पॉलिश केलेले दगड, संगमरवरी दगड यांचा वापर केलेला असतो. उद्यानाच्या भोवताली उंच भिंत असते. उद्याने ही चौरस वाफ्यामध्ये निश्चित केली जातात. त्यामध्ये सायप्रस आपल्या समोर दिसत आहे, सायप्रस ही झाडे खास करून लागवड केली जातात. याशिवाय poplar, plum, weeping willows यांचाही समावेश केला जातो. फुलांच्या ताटव्यांची रचना खुबीने केलेली असते. डोंगर उताराचाही वापर केला जातो. हे करत असताना डोंगर उतार टप्प्याटप्प्याने सपाटीकरण करून, भिंतींची बांधकामं करून, जे काही पाथवेज आहे त्यासाठी, रस्ते आहे त्यासाठी घडवले दगड वापरतात. याशिवाय नैसर्गिक धबधबे, तलाव, ओहळ, स्ट्रीम्स याला म्हणता येईल, त्यांचाही वापर चांगल्या पद्धतीने केला जातो. यामध्ये पाणी फिरवलं जातं, तळ्याचं पाणी धबधब्याला घ्यायचं, ते ओहोळच्या माध्यमातून तळ्यापर्यंत पोहोचवायचं, अशी ही संकल्पना राबवली जाते. तर इराणी किंवा पर्शियन लोकांच्या मते स्वर्गामध्ये थंड पाण्याची उपलब्धता असते, त्या धर्तीवर या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देतात. या उद्यान प्रकारामध्ये सायप्रस हे जे काही झाड आहे तर हे मृत्यू आणि मुक्तीचं प्रतीक मानून त्याची लागवड केली जाते. एवढी ही वैशिष्ट्ये आहेत पर्शियन उद्यानाची. त्याच धर्तीवरती आपण पुढचं उद्यान बघू, मुघल गार्डन. तर दिल्ली स्थित राष्ट्रपती भवनाच्या समोर, हे राष्ट्रपती भवन आहे पाठीमागे आहे बॅकग्राऊंडमध्ये, त्याच्या समोर जे उद्यान केलेलं आहे तर ते मुघल गार्डन आहे. तर मुघल राज्यकर्त्यांनी आपल्या देशामध्ये पर्शियन उद्यानाच्या धर्तीवरती, आता बघितलं त्या उद्यानाच्या धर्तीवरती ही उद्यानं तयार केली आहेत. सर्वप्रथम बाबर या बादशानं पंधराव्या शतकात ही पद्धत रूढ केलेली आहे. आकार चौरस किंवा चौकोनी, आराखडा हवामानाचा विचार करून करतात. बागेभोवताली भिंत असते, लाकडाचे मोठे प्रवेशद्वार, त्यावरती भाले असणारे खिळे शत्रुपण संरक्षण करण्यासाठी. उद्यानाची दोन ते तीन टप्प्यात विभागणी, मध्यभागी विटाचे बांधकाम, कालवा, त्यातून वाहणारे पाणी, कारंज्यांची रचना आपल्या समोर इथं दिसते इथं. तशी ही वैशिष्ट्यपूर्णता असते. या उद्यानामध्ये लिंबू, संत्री, पाम, सफरचंद, डाळिंब, बदाम, सायप्रस झाडं लागवड केली जातात. कालव्याच्या दोन्ही बाजूला ताटवे दिसतात. ताटव्यामध्ये डॅफोडिल्स, ट्युलिप ही झाडं लागवड करतात. त्याच्याशिवाय फुलझाडं म्हणून गुलाब, कार्नेशन, जस्मिन यांची लागवड करतात. फुलांचे रंग हे गालीच्या प्रमाणे दिसतात. मुघल उद्यानामध्ये बारदारी म्हणजे इमारत असे की ज्याला बारा दारं असतील ही रचना केली जाते. या इमारती उद्यान उंचावरून निहाळणं, तसेच पावसाळ्यामध्ये पाऊस आणि ढगाचं निरीक्षण करणं यासाठी या उद्यानांचा उद्यानातील या बारदारीचा उपयोग करतात.
तर अशा पद्धतीनं मुघल उद्यान. त्यानंतर पुढचं आपल्याला सांगता येईल अर्थातच इटालियन गार्डन, इटालियन उद्यान. तर ही सोळाव्या शतकात रोम राजवटीमध्ये युरोपमध्ये निर्माण झाली. पर्शियनी पर्शियन आणि मोगली ह्या दोन उद्यानांचं यामध्ये समावेशन आहे, या दोन्हीशी साम्य आहे, तोलत्व आहे, सारखेपण आहे. भरीव बांधकाम, संगमरवरी जिने, आकर्षक रक्षापात्रे, कारंजे ही रचना असते. त्याच्यामध्ये आकर्षक कुंड्या, रांजण यांचा वापर मुक्त हस्ते केला जातो. पुतळे ठेवले जातात आणि संपूर्ण युरोपभर हे त्या प्रकारची उद्यानं कट केलेली, दोन्ही बाजूला साम्य असणारे झुडपं, तर अशी ही वैशिष्ट्यपूर्णता असते इटालियन गार्डनची. त्यानंतर आपण पुढच्या प्रकाराकडे वळू, अर्थात फ्रेंच गार्डन. तर फ्रेंच लोकांची शिस्तबद्ध आणि औपचारिक जीवन पद्धतीचा प्रभाव आपल्याला या उद्यानावर दिसून येतो. ही उद्याने चाकोरीबद्ध असतात. विशेषतः सोळाव्या शतकामध्ये ली नॉर्थ या उद्यानकर्त्याने त्यामध्ये बदल केला, त्यामुळं याला उद्यान इटालियन उद्यान शैलीचा जनक असं म्हणतात. यामध्ये देखाव्यांची क्रमवार मांडणी, मोजमापाचे महत्त्व दिसून येतं. छाटणी केलेले कुंपण, सरळसोट वाढणारी दुतर्फा झाडे याची वैशिष्ट्ये आहेत. तर एक इमेज दाखवली, अशा अनेक इमेज तुम्हाला दिसतील, तो आपणही बघायला हरकत नाही. फ्रेंच उद्यान इमेज गुगलला टाकून आपण बघू शकतो, तेही आपण जरूर बघावं. मी आवाहन या ठिकाणी करतो तुम्हाला. सगळं या ठिकाणी समावेश करणे एका व्हिडिओमध्ये थोडंसं मुश्किल आहे, प्रयत्न मी केला आहे. पुढचा पाचवा प्रकार आहे तो इंग्लिश गार्डन. तर ही अनौपचारिक प्रकारचे, इनफॉर्मल, याच्यामध्ये सारखेपणा नाही आहे, डावी बाजू उजवी बाजू. तर अनौपचारिक प्रकार विविधता आणि नैसर्गिकतेकडे भर असतो. चौदाव्या शतकाच्या सुरुवातीला ख्रिश्चन मिशनरी, ख्रिस्ती धर्मगुरूंच्या माध्यमातून या कल्पना मांडल्या गेल्या. चर्च भोवताली शोभिवंत झाडे, परसबाग आणि औषधी वनस्पती आणि निवडक फळझाडे लागवडीत केली गेली. त्यातून पुढे विशेषतः रेप्टॉन आणि ब्राऊन या उद्यानकर्त्याने, ब्रिटिश आर्किटेक्ट, गार्डन आर्किटेक्टनी यामध्ये भर घातली, त्यामुळे त्यांना कर्ते सवरते म्हणतात. या ठिकाणी वर्षभर पाऊस पडत असल्यामुळं जमिनीवर हिरवीगार ही जी काही रचना आहे ही ठेवली जाते हिरवळीची. उद्यान आणि परिसर परिसर एकरूप करण्याचा प्रयत्न करतात.
उद्यानास कुंपण किंवा भिंतीचे अडथळे ठेवत नाहीत. उद्यानामध्ये हिरवळ, झुडपाची किनार, रॉकरी, कारंजी, नागमोडी रस्ते यांचा समावेश केला जातो. सुगंधी वनस्पती, विशेषतः रोजमेरी आणि लिली, पक्ष्यांचे पिंजरे, विविध देशातून आणलेली जंगली प्राण्यांची उपस्थिती, त्याचे लाकडी पुतळे, त्यानंतर फुलझाडे, कारंजी, सूर्य घड्याळ ज्याला सनडायल असं म्हणतात, आणि महत्त्वपूर्ण म्हणजे झाडांना छाटणीच्या माध्यमातून दिलेला टोपायरी, प्राण्यांचा आकार, तर ही वैशिष्ट्यपूर्णता आहे. आपल्या राज्यामध्ये राजभवन, पुणे विद्यापीठ या ठिकाणी उद्यान आढळून येतात. आणि आपल्याला आता मुख्य प्रकारातला शेवटचा प्रकार बघायचा आहे, जॅपनीज गार्डन. त्याच्यामध्ये उपप्रकार आहेत. तर जॅपनीज गार्डन हे सुद्धा मुक्त हस्ते अनौपचारिक पद्धतीने तयार केले उद्यान आहेत. सहाव्या शतकामध्ये सुरुवात झाली. यावरती सातव्या शतकात चीनी आणि कोरियन वास्तुकलेचा यामध्ये अंतर्भाव करण्यात आला. स्वर्ग संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो. पानझडी वृक्ष लागवड करून हंगामानुसार याच्यामध्ये पानगळ होते तेवढाच बदल करतात, बाकीचं मग आहे तसं ठेवून ही वैशिष्ट्यपूर्णता हिरवी झाडे, दगडी रस्ते, दिवे, पाणी यांच्या माध्यमातून केली जाते. या बागा सर्व ऋतूमध्ये सारख्या पद्धतीने दिसतात. शांतता आणि मोकळी हवा यांची खास वैशिष्ट्ये आहेत. बांधकाम कमीत कमी असतं, साध्या पायवाटा, ठराविक अंतरावर ठेवलेले प्रवाहातील दगड, धबधबे, दगडी पायऱ्या, बांबूचे पूल, दगडी दिवे, आकार दिलेले झुडपे, बांबूचा मुक्त वापर अशी वैशिष्ट्ये आहेत. डोंगर, तलाव, नद्या, पाण्याचे प्रवाह यांची लहान प्रतिकृती या उद्यानामध्ये आढळते. त्यामुळं जपानी उद्यानाला निसर्गाची प्रतिकृती असेही म्हणतात. बोनसाय, मोठ्या झाडाचं लहान रूप, हे खास करून या ठिकाणी ह्या उद्यान प्रकारामध्ये अंतर्भूत केलं जातं. पुण्यामध्ये सिंहगड रोडवरती पु ल देशपांडे उद्यान हे या पद्धतीचं उद्यान तयार केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये आता काही उपप्रकार आहेत उद्यानाचे. टेकडी उद्यान तर हा सगळ्यात परिपूर्ण प्रकार आहे. ह्याच्यामध्ये टेकडीने पाण्याचा संबंध जोडला जातो. डोंगर दऱ्याच्या ठिकाणी ही मांडणी केली जाते. याला अधिक जागा लागते. विविध दगडाचे प्रकार वापरून दोन ते तीन टेकड्या मातीचे उंचवटे उभारून उद्यान तयार करतात. त्यामध्ये पाण्याचे प्रवाह उंचावरून सोडतात. तलाव, धबधबे, पूल, झाडे यांचा समावेश केला जातो. प्रसंगानुसार कृत्रिम झरे पण वापरतात आणि उद्यानात सौंदर्य खुलवतात. त्यानंतर सपाट उद्यान आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर विस्तीर्ण गवताळ प्रदेशावर आणि सपाट क्षेत्र असलेल्या ठिकाणी उद्यान निर्मिती केली जाते. तेराव्या आणि पंधराव्या शतकापर्यंत याचा विशेष करून लोकप्रियतेचा भाग दिसून येतो. काही प्रमाणात दगडांचा वापर करून टेकड्याही सजवल्या जातात. तळ्यांचा समावेश असतो. दगड, झाडे, दगडी कंदील, विहिरीचा समावेश करतात. झाडाची उंची जमिनीलगत ठेवतात आणि उंच रांगा दिसत नाहीत. छाटणीद्वारे ही संकल्पना राबवतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे टी गार्डन. तर चहापान गृहालगत जे उद्यान आहे असं सम समजता येईल. तर चहापान गृहालगत जे उद्यान आहे त्याला टी गार्डन असं म्हणतात. तर याची रचना साधी असते. दोनशे चौरस मीटरवरती हे उद्यान तयार करतात. साधे कुंपण आणि बांबूपासून बनवलेली गेट ही वैशिष्ट्यपूर्णता आहे. बाहेरील भाग आणि आतील भाग अशी विभागणी असते. बाहेरचा भाग अरुंद आणि त्या ठिकाणी वेटिंग तयार केलेलं असतं. वेटिंग कक्ष असं म्हणता येईल. प्रतीक्षा कक्ष तयार केला असतो. पाहुण्यांना हात धुण्यासाठी बेसिनची व्यवस्था असते. बेसिनसाठी कोरीव आणि नक्षीदार दगड वापरतात. उद्यानामध्ये प्रवेश करताना चपला बाहेर काढून ठेवाव्यात, त्यासाठी फरसबंद दगडावरून जाण्याची व्यवस्था केलेली असते. आतील भागामध्ये चहापानगृह, एका बाजूला गवताची झोपडीची रचना, त्यामध्ये पाच माणसे बसू शकतील अशी व्यवस्था. प्रवेशद्वार कमी उंची असल्यामुळे आतमध्ये आपल्याला वाकूनच प्रवेश करावा लागतो. याला आदर आणि माणुसकीचे प्रतीक मानतात. आपल्या कशा जुन्या मंदिरांना गर्भगृहामध्ये जाताना कशी कमी उंची चौकट असायची ती संकल्पना आहे. आतील भागामध्ये सावली देणारी झाडं लावली जातात आणि त्यामध्येच विहिरीची रचना, बाजूला बाहेरील बाजूला पानझडी वृक्ष अशी संकल्पना राबवली जाते. त्यानंतर आणखीन थोडंसं पाठीमागे घेतो स्लाइड मी. पॅसेज गार्डन, तर अरुंद जागेमध्ये तयार केलेलं एक व्हरांडा जो असतो तर त्यामध्ये तयार केलेली बाग आहे ज्याला पॅसेज गार्डन असं म्हणतात. त्यासाठी इमारतीचा प्रवेशद्वार दोन इमारतीमध्ये अरुंद बोळ वापरतात. रचना साधी असते. वनस्पतींची गर्दी टाळून छोटा वनस्पती वापरतात. झाडे झुडपे यांचाही वापर करत नाहीत. लहान उभट सुटसुटीत वाढणारे झाडं वनस्पती वापरून ही गार्डन तयार करतात. आणि शेवटचा प्रकार सँड गार्डन, वाळूचे उद्यान. तर हा साधा प्रकार आहे, वनस्पतीचा अजिबात वापर नाही. तीनशे पन्नास चौरस मीटर क्षेत्रावरती आयताकृती आकारावर उभ्या किंवा नमस्कार स्थिती दोन तीन दगड उभे करून दगडाच्या फटीमध्ये वाळू भरतात. पांढऱ्या शुभ्र वाळूवर वळणदार दंताळे फिरवून रेक्स फिरवायचे असे असे फिरवून व्यवस्था करतात. आणि हे असे अशा रेषा काढतात. हे सगळ्या हे डिझाईन तयार करतात. यातून पाण्याचा प्रवाह वाहतोय उंचून उंचावरून पाहिला तर अशा प्रकारची ही संकल्पना राबवली जाते. मर्यादित जागेमध्ये सँड गार्डन अतिशय प्रभावी आणि आल्हाददायक असं वातावरण तयार करतं. तर इथंपर्यंत प्रकरण पाचची माहिती आहे. या ठिकाणी आपण विराम घेऊयात.